दादा जिल्ह्यामध्ये जालना शहरामध्ये श्रेय वाटायचं नुकतंच सौ पोहे शंभर कोटीचा सौर ऊर्जा प्रकल्प मी आणला मी दोन्ही आधी माझे आमदार दावे हे बघा मी आज सकाळी बातम्या वाचल्या आणि त्या बातम्यामध्ये दोघांनी <laughs> प्रकल्प आणल्याचं म्हणलेलं आहे पण या प्रकल्पामध्ये मंजुरीसाठी कोणाकोणा सहभाग घेतला याचा कुठेही उल्लेख माझ्या स्वतःच्या नावाचा तर मला दिसलेला नाही परंतु माझ्याकडे रेकॉर्ड आहे की हा प्रकल्प मंजूर व्हावं यासाठी डी आर डीच्या बैठकीपासून तर या सुनतर राज्याचे ऊर्जा मंत्री त्या काळातले उपमुख्यमंत्री यांच्यापर्यंत घेतलेल्या बैठकीचं मी एक निवेदन आता तुम्हाला देतो त्या निवेदनात सविस्तर याचा पाठलाग कोणा केला याची सुरुवात कशी झाली आणि याचा शेवट कसा झाला याचा उल्लेख स्पष्टपणानं केलेला आहे आणि माझी सगळ्या लोकप्रतिनिधी अशी विनंती आहे की जुन्या प्रकल्पावर ताव मारल्यापेक्षा नवीन काही गोष्टी जालना जिल्ह्यासाठी करणं फार गरजेचे आहे आणि मी स्वतःला बंधन घालून घेतलेलं आहे की विरोधी पक्ष असो का सत्तेतला पक्ष असो एक वर्षभर या लोकांना वेळ दिला पाहिजे त्यांच्यावर टीका टिप्पणी केली नाही पाहिजे पण जुने काम पुढं करून त्याच प्रचारबाजी करणं पेक्षा नवीन कामं यांनी आणावं जालन्यामध्ये करण्यासारखं जिल्ह्यामध्ये खूप काही अजून आहे आणि त्यामुळं रेल्वेचा प्रकल्प असेल पिण्याच्या पाण्याची योजना तर निवडणुकीच्या अगोदरच सुरू झालेली आहे ते असेल किंवा सौर ऊर्जाचा प्रकल्प असेल मुख्यमंत्र्यांच्या हजेरीमध्ये आणि जुन्या वर्तमानपत्राच्या बातम्या सुद्धा आहे त्यामुळं ते त्यांचा श्रेय घेते त्याच्यावर माझा विरोध नाही आहे पण घेत असताना त्यामध्ये काय सहभाग झाला सुरुवात कधी झाली याचा प्रूफ जो कोणी आहे डीआरडीच्या बैठकीचा नगरपालिकेच्या बैठकीचा त्याचे पाच लाख रुपये किती तारखेला भरले तारीखवाईज जर डाटा कोना शिद्ध दोनी है। कि तुम्ही बघितला तर हा प्रकल्प आणला कोणा हे सिद्ध होऊ शकतं त्यामुळे माझ्या दोन्ही मित्रांना माझ्या आग्रहाची विनंती आहे की या प्रकल्पामध्ये तुम्ही श्रेय घेण्यापेक्षा नवीन काही गोष्टी आणा आणि त्यामध्ये जालना जिल्हा पुढे न्या कैलास गोरंट्याल जरी विरोधी पक्षात असेल तर त्यांनीही आमच्यावर अंकुश ठेवा आम्ही सरकारमधले माणसं आहेत त्यांचं जरूर आमच्यावर वाच असला पाहिजे आम्ही त्यांना नाव ठेवत नाही आणि आम्ही सत्ताधारी म्हणून आम्ही सुद्धा नवीन प्रकल्प या जालना जिल्ह्यात कशी येतील याची चिंता सगळ्यांनी मिळून करू मला असं वाटतं की कामं सुचत नाहीत काही लोकांना असं दिसतंय म्हणून मार्चच्या पहिल्या आठवड्यामध्ये जालना व्हिजन डॉक्युमेंट यासाठी मी सर्व विजयी झाल्या आणि पराभूत झाल्या लोकप्रतिनिधीची बैठक बोलवीन आणि त्यामध्ये पुढं काय करायचं हे सुचवीन आणि त्यानुसार आपल्याला या सरकारचा फायदा घेता येईल असं मला वाटतं जुने काम आहे ते होत राहतील कोणी असलं आणि नसलं तरी त्या कामावर पैशाची तरतूद झालेली आहे नवीन कामासाठी तरतुदी कराव्यात अशी माझी आग्रहाची विनंती दोन्ही बाजूच्या नेत्यांना